माझं पूर्ण नाव राम उर्फ श्रीमंत शिवबाळ हिरापुरे. मी राहणार प्रॉपर सोलापूर, पण हे उस्मानाबाद माझा आजोळ आहे आणि मी चौथीपासून इथं शिकतो आहे ह्या धाराशिवमध्ये. मग क्रिकेटची आवड असल्यामुळं मी क्रिकेट 1974पासून ह्या स्टेडियमवर क्रिकेट शिकवतो आहे. ह्या 2007पासून उस्मानाबाद जिल्हा म्हणजे धाराशिव जिल्ह्याचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर पोचलं आणि ह्या क्लबचं नाव आहे रायझिंग स्पोर्ट्स अकॅडमी धाराशिव. आणि त्या आतापर्यंत 3 खेळाडू इंडिया संघातून खेळलेले आहेत आणि महाराष्ट्र संघात दरवर्षी रायझिंग स्पोर्ट्स खेळाडूचे <clears throat> खेळाडू निवड होत आहेत. तसे म्हणजे पुढं जे आंतरजिल्हा वगैरे होतेत किंवा महाराष्ट्र संघाकडून खेळताना टर्फ विकेटवर खेळावं लागतं, पण इथं आम्हाला टर्फ विकेट उपलब्ध नसताना आम्ही मॅटिंगवर म्हणजे इथं तसले सुविधा नसतानासुद्धा मॅटिंगवरून प्रॅक्टिस करून 3 खेळाडू इंडिया खेळलेत. ही धाराशिवसाठी लौकिकाची बाब आहे. मग आम्हाला आता इथं त्यावेळेस आम्हाला असं नव्हतं, ओपन नेट होतं. काय कार्यक्रम आला प्रॅक्टिस बंद, कुणाला बॉल लागल त्याची भीती, त्यामुळं आम्ही म्हणजे सगळं सांभाळूनच प्रॅक्टिस करत होतो. तर मग आम्ही लोकप्रिय आमदार श्री कैलासदादा पाटील यांना एक निवेदन दिलं आणि त्यांनी लगेच आमची मंजुरी म्हणजे आमचा अर्जाचा विचार करून लगेच आम्हाला त्या आमदार फंडातून हे त्यांनी सहकार्य केलं. त्यांचं उपकार मी पुढच्या जन्मी बी फेडू शकत नाही, कारण ह्याच्या अगोदर आम्ही बरेच नेत्याकडून प्रयत्न केला, पण आम्हाला ते फक्त आश्वासन दिले गेले आत्तापर्यंत. पण आता हे दादाने आम्हाला खूप सहकार्य केलं आहे. असंच आम्हाला सहकार्य करत राहावं. आम्ही रायझिंग स्पोर्ट्स अकॅडमी पूर्णतः कैलासदादाच्या पाठीशी आहोत.